हॅलो गाईज, नमस्कार. मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वाती सचिन ब्लॉग. चला तर मग आज आपण बनवणार आहोत Bhajyachi Amti. तुम्हाला आवडलीच तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चला तर मग बघू शकता मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर ते आता आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत मसाला बनवण्यासाठी. बघू शकता मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे कांदा फ्राय करण्यासाठी. तर आता मी गॅसवर ठेवलेला आहे. तर आता आपण कांदा परतून घेऊया. तर बघू शकता इथे मी धने आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. तर चला तर मग आता आपण धने आणि खोबरं परतून घेऊया. तर मी इथे आपल्या आमटीसाठी लागणारे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. बघू शकता इथे आपलं वाटण थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. कांदा, लसूण, खोबरा, 1 इंच आल्याचा तुकडा. शकता मी इथे कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जिरं टाकून घेणार आहोत अगोदर, नंतर लसूण, कढीपत्ता हे थोडे फ्राय करून घेऊया. आता आपल्याला मिक्सरमधून काढलेला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत. मसाला आपला थोडा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपण आपल्या घरगुती मसाले टाकून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, गरम मसाला, आपला रोजचा वापरातला मसाला. त्यामध्ये मी थोडे पाणी टाकून आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता. तर आता आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे इथे. तर मी गरम केलेलं पाणी आता यामध्ये टाकते. एक साईडला आपल्या आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे आपल्या तव्यावरती भज्या काढून घेणार आहोत. तर मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, फक्त मीठ टाकायचं आहे. मिरची वगैरे काहीच टाकायचं नाही. बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे.
तर बघा, इथे मी आपला लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून आता भजिया काढून घ्यायचा आहे आपल्याला डोश्यासारखा. तर बघा, इथे मी भजिया काढलेला आहे. तर बघू शकता इकडं आपल्या आमटीला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. तर बघू शकता इथे आपली आमटी रेडी झालेली आहे. आता आपण तव्यावरती काढून घेतलेला भज्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण या आमटीमध्ये सोडायचे आहेत. तर इथे आपण सोडून घेऊया आणि 4 ते 5 मिनटे गॅसवरती मध्यम आकाराच्या गॅसवरती उकळी येईपर्यंत ठेवूया. तर बघू शकता इथे आपले 4 ते 5 मिनटे झालेले आहेत. आता आपण यावरती कोथिंबीरचे छोटे छोटे कट करून आपल्या आमटीवरती वरतून टाकून घेऊया. बघा, तर इथे आपली आमटी रेडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडलीच तर नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.